Hey guys, good morning, welcome to my mini vlog. काय म्हणतो उमरगेकर? मग काय आपल्याला काम नाही, धंदा नाही, आज उगं बसूनच होतो 4-5 दिवस झालं. मग आज सकाळी आंघोळ बिंघोळ करून असं टाक टोक टाक टोक करून आपण निघालो होतो रोडला. रोडला म्हणजे कुठं हो, इथे भोसले कॉर्नरला बसायचं होतं आपल्याला जिजाऊ चौकात. हे बघा, शिवपूरवरनं पद्धतशीर निघालो आपण आता पुढे. हे बघा, पुढे गेलं का हे आमचं जे शिवपूर रोड आहे, शिवपूर रोडनं नीट गेलं का पुढे जिजाऊ चौक आहे. चौकात बसला तर आपला भाऊ एजाज भाऊ. मग का भावापाशी जाऊन बसलो पद्धतशीर. भाऊच्या हाताला काय लागेल तर मग काय शांत बसलता. मग का बसलो, टाइमपास केलो. लईच बोर होता तुम्हाला का सांगा, उगं बसलतो, काम नाही धंदा नाही. मग काय तेवढ्यातच आपला दोस्त आला एक, आपला काळजाचा तुकडा. म्हणला चला रोडला जाऊ म्हणला. मग काय तिच्या गाडीवर बसून बांग बुंग करत आम्ही निघालो आता हॉटेलला. तुम्हाला माहितच आहे आम्ही कुठं जातो हो, अरुणच्या टपरीवर जावंच लागतंय. मग नीट गेलो अरुणच्या टपरीवर, चहा बी ऑर्डर केलो पद्धतशीर. तिने गेला घराकडे आम्हाला दोघाला सोडून. मग का आम्ही दोघं चहा बी पिऊन पद्धत चहा समजूपर्यंत आला आपला दोस्त. मग काय तिच्या गाडीवर बसून निघालो आम्ही नीट हॉस्पिटलला. एजाज भाऊ म्हणला जरा ड्रेसिंग करायचं म्हणलं, हाताला लागायचं त्याच्या. मग काय तिथून नीट गेलो आम्ही विश्वकर हॉस्पिटल. हे बघू शकता आमच्या कशा उमरग्याचे हायवे रोड. बांग बोंग करत पद्धतशीर निघालो नीट हॉस्पिटलला. मग का हॉस्पिटलमध्ये आल्यावर सुम्या कसा धक्का देता बघा आमचं. लय डेंजर हो, लय कुठं आहे का याच्यात आमचं कसं चालतंय. धपडक धपडक करत तसं काय वाकडं तिकडं चलत आम्ही नीट आलो हॉस्पिटलला. आहे बघा लिफ्ट कशी आहे. मग का हॉस्पिटलमध्ये बोर होतं बसून बसून. मग का गार गार असं खुर्ची बिडची बांग बोंग कसं बी फिरला तो आम्ही खुर्चीवर येडेचाळे करायला तो. मग का तिथून ड्रेसिंग ब्रेसिंग करून मित्राची नीट निघालो आम्ही आता रोडनं घराकड. बघू शकताय कसं विश्वकर हॉस्पिटल, लय मोठं हॉस्पिटल हो. बांग बुंग आज वातावरण चांगलं होतं उमरग्याचं, कसं निघतं बघा हे. तिथून काय नीट निघालो आम्ही आमच्या शिवपूर रोडला आलो. मग काय शिवपूर रोडनं बघू शकता तुम्ही एक पद्धतशीर असं आमचं सुम्या चालू तर गाडी कसं तर वाकडं तिकडं आलो. ही आमची शिवपूर रोड आहे, शिवपूर रोडनं नीट निघालो घराकडे. मग गाईज, ब्लॉगला तर लाईक करा, फॉलो करा, बाय बाय.